विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण अत्यंत महत्त्वाचा जो भाग आहे प्रश्नपत्रिकेचा आराखडा. आपल्याला जर प्रश्नपत्रिकेचा आराखडाच माहीत नसेल तर अभ्यास करूनही आपल्याला तेवढा फारसा फायदा होत नाही आणि म्हणून किमान एकदा तरी नजरेखालून आपल्याला प्रश्नपत्रिकेचा आराखडा घालणं आवश्यक आहे. त्याचसाठी केवळ आपण आजचा पिरियड घेत आहोत. तर सर्वांना या ठिकाणी हा जर पिरियड पाहिला तर निश्चित फायदा होईलच. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेचं आपल्याला स्वरूप समजल्यामुळं अभ्यासाला योग्य प्रकारची दिशा मिळेल. म्हणून आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओ जे आहेत त्या व्हिडिओचं लाईव्हचं किंवा अपलोड केलेल्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर आपण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका. तर आजचा आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, जास्त वेळ वाया न घालवता, कारण अत्यंत महत्त्वाच्या बाबीची आपल्याला आज चर्चा करायची आहे, ज्याची माहिती आपल्याला सर्वांना होणं आवश्यक आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. बघा, मी या ठिकाणी बोर्डावर हा प्रश्नपत्रिकेचा अद्ययावत आराखडा नवीन अभ्यासक्रमानुसार बोर्डपॅटर्न प्रमाणे या ठिकाणी मांडलेला आहे, लिहिलेला आहे. हा मी आपल्याला समजावून सांगत आहे. प्रश्नपत्रिकेचा हा जो आराखडा आहे, आपल्याला सर्वप्रथम प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण प्रश्न किती असतात हे माहित असणं आवश्यक आहे. प्रश्न 1, 2, 3, 4 आणि 5 प्रश्न आहेत. या 5 प्रश्नापैकी पहिला जो प्रश्न असतो हा प्रश्न ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचा असतो आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे थोडासा दुसरा लघुत्तरीमध्ये जातो दुसरा, त्याच्यानंतर तिसरा सुद्धा लघुत्तरीमध्ये जातो, पण चौथा मात्र हा दीर्घोत्तरीमध्ये जात असतो. तर हे वेगवेगळं स्वरूप आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 ला ए आणि बी हे दोन उपप्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 2 ला सुद्धा ए आणि बी हे दोन उपप्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 3 ला सुद्धा ए आणि बी हे दोन उपप्रश्न आहेत. परंतु प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचव्याला मात्र ए आणि बी नाही, कंपल्सरी प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचवा आहे, याला उपप्रश्न नाही.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 मध्ये जो प्रश्न आहे 3A, याच्यामध्ये काय असतं, कृती सोडवायची असते, कृती पूर्ण करायची असते. तर भाग जे 2 आहे, भाग 2 मध्ये मात्र यामध्ये एका तरी प्रमेयाचं विधान असतं. तर आता ही पूर्णपणे सुरुवातीच्या प्रश्नापासून आपण चर्चा करू म्हणजे लक्षात बसेल. ओके, बघा प्रश्न क्रमांक 1, याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 ए चा विचार करू. यामध्ये आहे बहुपर्यायी प्रश्न आणि हे बहुपर्यायी प्रश्न प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे. असे एकूण 4 प्रश्न असतात आणि 4ला 4 आपल्याला सोडवायचे असतात. अत्यंत कंपल्सरी प्रश्न आहे, यामध्ये एकही ऑप्शन नाही. 4 प्रश्न दिलेले असतात, 4ला 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. इथं तुम्हाला दिसत असेल विकल्पासहित गुण तेच दिसत आहे, म्हणून 4 MCQ आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न, 4ला 4 ते उपप्रश्न सोडवणं आहे, आवश्यक आहे. बरोबर उत्तराला त्याचं योग्य वर्णाक्षर लिहायचं असतं, हे आपल्याला सांगितलेलं आहे मी ऑलरेडी. आपण याचा सराव करून घेताना आपल्याला माहिती आहे, मी प्रश्न क्रमांक 1 या प्रत्येक प्रकरणावरील प्रश्न क्रमांक 1 मध्ये जे उदाहरण आहे त्याचा समावेश असणारे व्हिडिओ प्रत्येक प्रकरणाचे विविध केलेले आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रश्नपत्रिकेमध्ये याचं उत्तर लिहायचं कसं, प्रश्न क्रमांक आणि त्याचा योग्य जे वर्णाक्षर आहे, समजा पहिल्या प्रश्नाचं ए हे उत्तर असेल, बी असेल, सी असेल, ते वर्णाक्षर लिहायचं असतं. प्रश्नपत्रिकेमध्ये याचा तंतोतंत उल्लेख केलेला असतो, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 1A, याच्यामध्ये हे ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच आपण MCQ म्हणतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न म्हणतो आपण त्याला. तर ते 4 प्रश्न आहेत, 4ला 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे, त्याचे 4 गुण. त्यामधलाच दुसरा उपप्रश्न, प्रश्न क्रमांक 1B, यामध्ये सुद्धा 4 पैकी 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत. आणि हे मात्र कसे असतात, एका ओळीमध्ये लिहायचे असतात, एकाच स्टेपचे हे असतात, उदाहरणे असतात, एका स्टेपमध्ये किंवा एका ओळीमध्ये याचं उत्तर लिहावं लागतं, लिहायचं असतं, असेच प्रश्नाचं स्वरूप असतं. आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण, इथेही 4च प्रश्न विचारलेले असतात आणि 4ला 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. एकंदरीत आपल्याला समजलं असेल की प्रश्न क्रमांक 1 जो आहे हा कंपल्सरी सर्व विद्यार्थ्यांना त्याचे प्रत्येक ना प्रत्येक उदाहरण सोडवणं आवश्यक आहे, प्रत्येक प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. तर आपल्याला हा याचे जे कंपल्सरी किंवा विकल्प म्हणलं तरी चालतं, कारण विकल्प नाहीच त्याच्यामध्ये, ऑप्शन नाहीच, तर 4 आणि 4 8 गुण आपल्याला मिळू शकतात. आणि अजून एक महत्वाचा याच्यामध्ये बाब अशी आहे की ज्यानं हा प्रश्न ॲक्युरेट सोडवलेला आहे, ज्याने हा प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीनं 8ला 8 गुणाचा सोडवला आहे, निश्चितच त्या एक्झामिनरला काही ना काहीतरी हुशार आहे किंवा याचा अभ्यास परिपूर्ण आहे असं लक्षात येतं. म्हणजे आपल्याबद्दलचा दृष्टिकोन बदलत असतो. म्हणून हा प्रश्न अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि परत याचा एक अजून या प्रश्नाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. आपण जर पूर्ण पाठ्यपुस्तकाचा रेग्युलर अभ्यास केला असेल, रेग्युलर शाळा केली असेल, रेग्युलर क्लास केला असेल तर आपल्याला हा फारसा प्रश्न अवघड जात नाही, कारण बेसिक कन्सेप्ट याच्यामध्येच विचारलेले असतात, ज्ञान आणि आकलन यावरच असतं आणि त्यामुळं आपल्याला सर्व हा प्रश्न सोडवायला अवघड जात नाही. म्हणून फक्त याला नियोजन करणं आवश्यक आहे. नियोजनबद्ध जर तुम्ही अभ्यास केला याचा तर हा प्रश्न तुम्हाला चांगल्या प्रकारे सोडवता येतो. चला आता नेक्स्ट प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक 2 ए आणि बी. तर पहिला ए, प्रश्न क्रमांक 2 ए, यामध्ये 3 कृती दिलेल्या असतात. आता इथं ऑप्शन आहे बरं का, 3 कृतीपैकी 2 कृती आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. 3 कृतीपैकी 2 कृती आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि प्रत्येक कृतीला आहे 2 गुण. यामध्ये 4 रिकाम्या चौकटी दिलेल्या असतात आणि त्या 4 रिकाम्या चौकटी आपल्याला भरायच्या असतात आणि त्यासाठी प्रत्येक चौकटीला हाफ गुण, अर्धा गुण असतो. म्हणजे तुम्हाला प्रत्येक कृतीला 2 गुण मिळतात. तुम्हाला एकूण किती कृती सोडवायच्या आहेत? 2 कृती सोडवायच्या आहेत. दिलेल्या किती कृती आहेत? 3. म्हणजे 3 पैकी कुठल्याही 2 तुम्ही सोडवू शकता आणि त्याला प्रत्येकाला 2 गुण म्हणजे एकूण किती मार्क झाले याचे? 4 गुण झालेले आहेत. आणि विकल्पासहित जर विचार केला 3 ला 3 म्हणजे किती झाले? 6 गुण. 6 पैकी 4 गुण आपल्याला घ्यावेच लागतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर या कृतीमध्ये, ह्या कृती अत्यंत सोप्या असतात. आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये भरपूर कृती दिलेल्या आहेत, त्या कृतींचा जर सराव केला तर हा प्रश्न आपला 100% डन सोडवता येतोच. आणि त्या कृती अत्यंत सोप्या असतात. आपल्याला 4 ज्या चौकटी दिल्या आहेत भरायच्या, त्या 4 चौकटी आपण सहजरित्या भरू शकतो. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याचा हा फेवरेट क्वेश्चन आहे. हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला आवडतो आणि असंही दिसून आलेलं आहे की बऱ्याच मॅक्झिमम विद्यार्थ्याला या प्रश्न क्रमांक 2 मध्ये गुण चांगले मिळालेले असतात.
ठीक आहे, तर हा प्रश्न आपण चांगल्या प्रकारे तयार करावा. आणि त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न क्रमांक 2 बी, 5 पैकी 4 उपप्रश्न सोडवा. 5 पैकी 4 उपप्रश्न सोडवा म्हणजे इथं सुद्धा ऑप्शन आहे आणि प्रत्येकाला 2 गुण, बेचोक 8 गुण आपल्याला मिळतात. आता ह्या प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 2, हे आपल्याला मूलभूत संकल्पना माहीत झालेल्या असतील, थोडासा सराव केलेला असेल, छोटे छोटे उदाहरण गणित सोडवलेले असतील तर हा कंप्लीट प्रश्न आपल्याला सोडवता येतो. बघा 2 गुणाचाच प्रश्न आहे, 4 स्टेप्स आपल्याला आवश्यक आहेत त्याच्यामध्ये. पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, चौथी पायरी, 4, प्रत्येक पायरीला अर्धा गुण असतो, म्हणजे 2 गुण आपल्याला मिळालेलेच असतात. तर हे प्रश्न सगळ्यात याचं वैशिष्ट्य असं आहे की हा सोप्या लेवलचा आहे, प्रत्येक त्यानंतर या प्रश्नाचे गुण सगळ्या प्रश्नाच्या गुणापेक्षा जास्त आहे. 8 आणि 4 12, 12 हे गुण कुठल्याही प्रश्नाला नाहीत. एकत्रित विचार केल्याच्या नंतर सर्वसाधारण विद्यार्थ्यांना हे 2 प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवता येतात. म्हणजे हे 8 आणि 4 12 आणि परत हे 8 म्हणजे किती झाले, 16 4 20 गुण झालेले आहेत. 20 गुण प्रत्येक विद्यार्थ्याला. हे झालं फक्त एका पार्टचं, असाच दुसरा पार्ट आहे म्हणजे 20 गुण पहिल्या पार्टमध्ये, दुसऱ्या पार्टमध्ये 20 गुण आणि याच्यामधले 20 गुण शाळेमध्ये प्रात्यक्षिक वगैरे इंटरनल गुण म्हणतो आपण, 60 मार्क सहज हसत खेळत मिळतात. याच्याबद्दल काहीही पण थोडंसं तुम्ही एफर्ट घेतलं तर तुम्ही आउट ऑफ मिळू शकता, याचंही तुम्हाला लक्षात येईल. किंवा या विषयामुळे आपल्याला माहिती आहे आपलं पर्सेंटेज वाढतं, आपला रँक वाढतो, आपल्याला बेस्ट ऑफ 5 मध्ये हे मॅक्झिमम विद्यार्थ्याच्या बेस्ट ऑफ 5 विषयामध्ये या विषयाचा समावेश असतो आणि याच्यामुळे आपलं पर्सेंटेज फार वाढत असतं. म्हणून जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी थोडंसं अजून आपण व्यवस्थित अभ्यास केला, नियोजनबद्ध अभ्यास केला तर बघा प्रश्न क्रमांक 3 कडे या. प्रश्न क्रमांक 3 मध्ये 2 पैकी एक कृती पूर्ण करायची. पुन्हा याच्यामध्ये बघा सोपं आलं, 2 कृती दिलेल्या असतात, 2 पैकी एक कृती सोडवायची असते. याच्यामध्ये मात्र 6 चौकटी असतात, ठीक आहे ना. ही कृती आपल्याला पूर्ण करायची आणि प्रत्येक कृतीला किती गुण आहेत, 3 गुण आहेत आणि 3 पैकी आपल्याला हे प्रत्येक म्हणजे 3 दोन्ही 3, ही एक प्रश्न सोडवला म्हणजे 3 गुण झाले. आणि हे जर तो विकल्पासहित विचार केला तर 3 दोन्ही 6 गुण होतात, म्हणजे आपल्याला कंपल्सरी 3 गुण घ्यावेच लागतात.
तर हे लक्षात ठेवा. कधी कधी याच्यामध्ये प्रमेय असतो, प्रमेय त्याच्यामध्ये काही कृतीयुक्त ते आपल्याला सोडवावं लागतं भाग 2 साठी आणि भाग 1 साठी तर एखाद्या उदाहरणाचं बरोबर आपल्याला कृती दिलेली आहेत. आपल्याला कृती जर समजत नसतील तर आपण कृतींचे वेगवेगळे व्हिडिओ घेतलेले आहेत. आपण माझ्या प्लेलिस्टला आपल्या या चॅनलच्या जर बघलात तर कृती भरपूर प्रमाणात आपण घेतल्या. त्या कृतींचा जर तुम्ही अभ्यास केला तर प्रश्न क्रमांक 2A आणि प्रश्न क्रमांक 3A याच्यावर असलेल्या कृती म्हणजे हे 4 आणि 3 म्हणजेच किती 7 मार्क आपल्याला सहज सहज मिळतात. आपण सराव जरी केला या कृतींचा तर हे प्रश्न आपला बाद जाणार नाही, मार्क आपल्याला सहज मिळतील. आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक 3B चा विचार करा. यामध्ये 4 पैकी 2 उपप्रश्न आपल्याला सोडवायचे, 4 पैकी 2 उपप्रश्न. तर त्या 4 पैकी 2 प्रत्येकाला 3 गुण आहेत, 3 दोन्ही 6 गुण आपल्याला मिळतात. हे थोडंसं याचं स्वरूप मोठं असतं, हे उदाहरणे मोठे असतात. कधी कधी याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणे येतात. यामध्ये भाग 2 साठी प्रमेय येतो, एखादं विधान दिलेलं असतं आणि ते विधान देऊन त्याची सिद्धता पूर्ण करायची असते. अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 3B असतो. त्याला आपल्याला 4 पैकी 2 उपप्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे इथं जास्त ऑप्शन आहे, लक्षात घ्या. इथं 5 पैकी 4, 3 पैकी 2 असे होतं, तर इथं 4 पैकी 4 प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यापैकी 2च सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 3 गुण आहेत, म्हणजे आपल्याला एकूण 3 दोन्ही 6 गुण आपल्याला मिळतात. तर विकल्पासहितचा विचार केला तर याला 12 गुण मिळतात. आता आपण प्रश्न क्रमांक 4 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4 मध्ये 3 पैकी 2 उपप्रश्न सोडवायचे तुम्हाला, 3 पैकी 2 उपप्रश्न आणि प्रत्येक उपप्रश्नाला 4, याला दीर्घोत्तरी प्रश्न म्हणायचं. मोठमोठाले उदाहरणं असतात, याच्यामध्ये सुद्धा मोठे शाब्दिक उदाहरण जे आपण प्रत्येक दर या दिवशीला आपण त्याचे व्हिडिओ अपलोड करत आहोत, त्यांनी प्रत्येकाने बघायचं. संभाव्य उदाहरणे म्हणून आपण 2-2 दिवसाला 3-3 दिवसाला व्हिडिओ अपलोड करत आहोत. प्रत्येक प्रकरणाचे संभाव्य उदाहरणे घेतले, 4 गुणाचे प्रश्न घेतलेले आहेत आपण. त्यांचं ते पूर्ण जर प्रत्येक प्रकरणाचे पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की संभाव्य उदाहरण मध्ये की प्रश्न क्रमांक 4 मध्ये कशी उदाहरणं येतात हे आपल्याला 100% समजेल. आणि त्याचे वेगवेगळे प्रत्येक प्रकरणाचे आपण सध्या चालू आहे त्या प्रकरणांचे व्हिडिओ आपण पाहिले तर तुम्हाला या प्रश्नाचा काहीही अडचण येणार नाही. तर हा प्रश्न म्हणजे कसा असतो, अभ्यासक्रमावरच असतो, परंतु उदाहरणे हे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे असतात. त्यामुळं आपला कधी संबंध विद्यार्थ्यांना आपण कधी सोडवताना अशा प्रकारचे वाक्य वाचलेले नसतात किंवा अंक पाहिलेले नसतात. हे आपण सराव करतो गणितातल्या प्रत्येक उदाहरणाचा सोडून सोडून, पण ते सोडवण्यामध्ये सरावामध्ये आलेलं नसतं.
पण अभ्यासक्रमामध्ये आहे. जर तुम्ही सगळे सोडवलेली उदाहरणं असतील, पुन्हा पुन्हा सोडवलेली उदाहरणं असतील तर तुम्हाला हे सोडवण्यासाठी अवघड जाणार नाही. फक्त हे नव्यानं उदाहरण असेल, पण अभ्यासक्रम मात्र आपल्या अभ्यासक्रमावरच तो प्रश्न आधारलेला असेल आणि याचे गुण आपल्याला 8 मिळतात. आपल्याला एकूण प्रश्न 2 सोडवायचे असतात, 3 पैकी 2 सोडवायचे असतात. या उदाहरणाचं मला तर वाटतं मी दरवेळेस संभाव्य प्रश्न जे टाकत आहे प्रत्येक प्रकरण वाईज याचे व्हिडिओ पहा, आपल्याला याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही. आव्हानात्मक प्रश्न असतात हे, आव्हानात्मक, म्हणून ते प्रश्न आपण पाहिले तर हा आपल्याला या प्रश्नाचा उलगडा होईल. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5, हा प्रश्न याच्यामध्ये 2 उदाहरणे दिलेली असतात, 2 प्रश्न दिलेले असतात, या 2 पैकी आपल्याला एक सोडवायचा असतो आणि याला 3 गुण असतात, म्हणजे 3 गुणाचा एकच प्रश्न आहे. आपल्याला 5 मध्ये 2 दिलेले असतात प्रश्न, 2 उदाहरणं दिलेली असतात किंवा 2 उपप्रश्न दिलेले असतात, त्यापैकी आपल्याला फक्त एक सोडवायचं असतं आणि त्याला 3 असतात. याला मात्र आपल्याला चांगल्या प्रकारची कसोट लागते. खरंच आपण व्यवस्थित अभ्यास, नियोजनबद्ध अभ्यास केलेला असेल तर या प्रश्नाची अडचण येणार नाही. आणि जर आपण व्यवस्थित अभ्यास केलेला नसेल तर मात्र हे प्रश्न मात्र आपल्याला सोडवण्यासाठी बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात. कारण हे प्रश्न कधी कधी हे सृजनात्मक असतो, रचनात्मक प्रश्न असतो. याच्यातून अपेक्षा काय आहे की प्रत्येक विद्यार्थ्यास कधी कधी हा मुक्तोत्तरी म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर वेगवेगळं असू शकतं. त्याच्यानंतर कधी कधी ते आपल्याला तो पाठ्यांश दिलेला असतो, त्याच्यावर उदाहरण तयार करायचं असतं. म्हणजे आपण स्वतः रचनात्मक म्हटलं मी तुम्हाला, तर अशा प्रकारचं स्वमताचा प्रश्न असतो, प्रत्येकाचं स्वमत वेगवेगळं असतं. तर अशा पद्धतीचा विविध पूर्ण नाविन्यपूर्ण प्रश्न हा प्रश्न क्रमांक 5 असतो. आणि याला खरोखरच आपल्याला स्किल असणं गरजेचं आहे. आणि हे स्किल तेव्हाच डेव्हलप होतं जेव्हा ह्या प्रश्नाचा आपल्याला चांगला सराव झालेला असतो. आपल्याला माहिती आहे कुठल्याही गोष्टीचं स्किल आपण केव्हा प्राप्त करू शकतो, ते जर आपल्याला चांगल्या प्रकारचा आपण त्याचा सराव केला तर आपल्याला त्यामध्ये स्किल येतं. आणि हे स्किलवर आधारित प्रश्न आहे, म्हणून आपण या प्रश्नाकडे जास्त लक्ष द्यावं, जेणेकरून या प्रश्नाला थोडीही अडचण येणार नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला हे फक्त 3 मार्काचा आहे, 3 गुणाचा, पण तो मात्र प्रश्न खरोखरच आपली कसोटी घेणारा असतो. आपला खरंच अभ्यास झाला किंवा नाही हे पाहण्यासाठी तो प्रश्न असतो. म्हणून या प्रश्नाला आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागेल आणि तो प्रश्न आपल्याला सहज सोडवता येईल. मग अशा प्रकारे हे सगळ्याचं काउंटिंग आपण जर बेरीज केली तर एकूण गुण 40 होतात. विकल्पासहित सगळे गुण जर पाहिले तर 60 गुण, 60 गुणाचे उदाहरण असतात आपल्याला.
40चे सोडवायचे असतात, 40 गुण आपल्याला मिळतातच आपण जर या पद्धतीनं अभ्यास केला तर. प्रश्नप्रमाणे आपण थोडासा अभ्यासावर लक्ष द्यावं, कारण उदाहरण आणि आपल्याला याच्यातही अडचण येत असेल की आपण पाठ्यपुस्तकामध्ये प्रत्येक गणिताचा सराव करतो, पण त्यातले एका गुणाचे कोणते, 2 गुणाचे कोणते, 3 गुणाचे कोणते, 4 गुणाचे कोणते हे आपल्याला लक्षात बसत नाही. तर यासाठी सुद्धा आपली सोय केलेली आहे आपल्या प्लेलिस्टला एका गुणाचे, 2 गुणाचे, 3 गुणाचे, 4 गुणाचे उदाहरणे म्हणून असे स्पेशल प्रकरण वाईज प्रत्येक प्रकरणाचे व्हिडिओ केलेले आहेत. आपण ते व्हिडिओ पाहावेत, म्हणजे उदाहरणांचं स्वरूप सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की 2 गुणाला कोणते उदाहरण विचारतात, 3 गुणाला कोणते उदाहरण विचारतात, शाब्दिक केव्हा विचारतात, त्यामध्ये शाब्दिक मध्ये सोपे आणि थोडेसे अवघड हे कुठं असतात, हे सगळ्याच स्वरूप आपल्याला त्याचं स्थान लक्षात येईल. आणि म्हणून आपण सर्व व्हिडिओ नित्य नियमाने जर पाहिले तर गणिताची परिपूर्ण तयारी होते. एवढंच नाही, एखाद्या प्रकरणामध्ये आपल्याला अडचण वाटत असेल तर ते प्रकरण आपण प्लेलिस्टला बघलात आणि त्या प्रकरणाचे पहिल्या व्हिडिओ पासून शेवटच्या व्हिडिओमध्ये क्रमशः व्हिडिओ पाहिले तर ते प्रकरण सुद्धा आपलं चांगल्या प्रकारे प्रिपेअर होईल. ठीक आहे, आता हे झाले 40 गुण, भाग 1 चे 40 गुण झाले आणि भाग 2 ला सुद्धा असाच पॅटर्न असतो, त्याचे 40 गुण, म्हणजे 40 आणि 40 किती, 80 गुण झाले. आता ह्याच्यानंतर आपल्याला अंतर्गत गुणाकडे वळायचं आहे. अंतर्गत गुण मध्ये बघा 20 गुण असतात, 20 गुण. तर हे 20 गुण आपल्याला लक्षात आलेले असतील. भाग 1 आणि भाग 2 यांना प्रत्येकी एक गृहपाठ असतो, गृहपाठ, आणि प्रत्येक गृहपाठाला 5-5 गुण असतात. त्यामध्ये काय अपेक्षित काय आहे, प्रत्येक गृहपाठामध्ये किमान 5 कृती असणं आवश्यक आहे. भाग 1 मध्ये, भाग 2 मध्ये किमान 5 कृती असणं आवश्यक असतं आणि त्याचे गृहपाठाचे आपल्याला 10 गुण मिळतात. आणि त्याच्यानंतर एक एक्झाम असते, प्रात्यक्षिक असतं, प्रात्यक्षिक परीक्षा. जशी विज्ञानची प्रात्यक्षिक असते तशी गणिताची सुद्धा प्रात्यक्षिक परीक्षा असते आणि त्या प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये आपल्याला भाग 1 चा एक प्रात्यक्षिक करावा लागतो, भाग 2 चा एक प्रात्यक्षिक प्रयोग करावा लागतो आणि प्रत्येक प्रयोगाला 10-10 गुण असतात, म्हणजे असे 20 गुण, त्या 20 गुणाचं 10 गुणामध्ये रूपांतर केलं जातं. मग हे प्रात्यक्षिकचे 10 गुण आणि गृहपाठाचे 10 गुण असे 20 गुण असतात. कधी कधी प्रात्यक्षिक परीक्षा जर एखाद्या विद्यार्थ्याची राहिली तर त्या विद्यार्थ्याचं बहु पर्यायी परीक्षा घेण्याची सोय शाळेमध्ये केलेली असते. तर असे एकंदरीत याचे 10 गुण, प्रात्यक्षिकचे आणि गृहपाठाचे 10 गुण म्हणजे 20 गुण आणि भाग 1 चे 40 गुण, भाग 2 चे 40 गुण म्हणजे हे झाले 80 आणि 20, अशा प्रकारे 100 गुणांचा हा पेपर आहे. आपल्याला हा विषय आहे, आपल्याला हे अंतर्गत गुण शिवाय पेपर पॅटर्नचे गुण हे सगळं समजले असेल आणि त्यानंतर त्यानुसार आपण अभ्यास करावा. आणि आपल्याला काही अडचण असेल किंवा आपल्याला काही कुठल्या पाठ्यांश आपल्याला समजत नसेल तर आपण कम्युनिटी बॉक्समध्ये तशा प्रकारची डिमांड करू शकता. त्या प्रकारचा व्हिडिओ आपल्याला घेऊन आपल्याला सांगण्यात येईल. धन्यवाद.